500 ते 700 माणसांचा एवढा मोठा इव्हेंट बघताय का? यासाठी भाडं किती आहे माहिती आहे का? 0 रुपये. होय, हा सगळा इव्हेंट जो आहे ना, या इव्हेंटला भाडं आहे 0 रुपये. आज तुम्हाला घेऊन आलोय दिघंची मांजरी रोडवर असलेल्या हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची येथे. तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची येथे, जिथं जर तुमचा कोणताही इव्हेंट असेल तर त्यासाठी हे जे इव्हेंटचं लॉन आहे, या लॉनचं एकही रुपयाचं भाडं घेतलं जात नाही. ऑफर भारी आहे का नाही मित्रांनो? आज तुम्ही जर बाहेर गेला, 500 ते 700 माणसाचा इव्हेंट करायचा आहे, यासाठी जर कार्यालय किंवा एखादी जागा बघायला गेला तर हमखास तिथे 10 ते 15 हजार रुपये भाडे घेतात. सरकार एक्झिक्युटिव्हमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा आहे आणि या सगळ्या कार्यक्रमानंतर सर्व पाहुणे मंडळींना जेवण्यासाठी व्यवस्थित सोयीसुद्धा केलेली आहे, ज्यामध्ये टेबल खुर्ची असतील आणि बाकीच्या गोष्टी असतील. जरा बारकाईने या गोष्टीचा विचार तुम्ही करा मित्रांनो. 15 ते 20 हजार रुपये भाडं जर तुमच्या इव्हेंटचं वाचत असेल, तेच पैसे तुम्ही इकडे जेवणासाठी देऊ शकताय. बरं, या हॉटेलचं जेवणसुद्धा चांगलं आहे. या आधीसुद्धा आपण व्हिडिओ बनवला आहे. या हॉटेलचं जेवणसुद्धा चांगलं आहे, क्वालिटीसुद्धा एक नंबर आणि रेट बाबतीतसुद्धा एक नंबर हॉटेल आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुमच्या घरी कोणताही इव्हेंट असेल, एंगेजमेंट असो, ॲनिव्हर्सरी असो व काही असो, तुम्ही कुठंही न विचार करता सरळ सरळ खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची येथे तुमचा इव्हेंट साजरा करा. धन्यवाद.